नमस्कार. 23 तारखेला बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि 26 तारखेच्या संध्याकाळपासून पूर्व विदर्भापासून तो पाऊस चालू होणार, तर महाराष्ट्रात तो पाऊस धुमाकूळ घालणार आहे. त्या लो प्रेशरचा प्रवास कसा राहील, त्याचा ट्रॅक कसा राहील, कोणत्या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस येणार त्यामुळे, त्या लो प्रेशरमुळे, हे आपण पाहणार आहे. तर त्याआधी आपल्याला पाऊस थांबल्यासारखा वाटेल तर कोणत्या तारखेला? आज आहे 21/9/2025. आजची परिस्थिती कशी राहणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आज मध्य महाराष्ट्रात, मराठवाडा आणि विदर्भात काही भागात, विदर्भात अगदी कमी, परंतु मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि जो उत्तर महाराष्ट्राचा नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर जो भाग आहे या ठिकाणी थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातही आज पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर उद्यासुद्धा ह्या भागात पाऊस पाहायला मिळेल. बऱ्याचशा ठिकाणी महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील आणि पाऊस जसा सध्या चालू आहे तसा चालू राहील. परंतु 23 तारखेला, 23 तारखेच्या रात्री आपल्याला काही भागात उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या मुसळधार पाऊस थोडाफार पाहायला मिळेल काही ठिकाणी. आणि त्यानंतर 24 तारखेपासून आपल्याला हा पाऊस कमी झालेला वाटेल, 24, 25. कारण की बंगालच्या उपसागरात जे लो प्रेशर तयार झालेलं आहे ते इंटेन्सिफाय झालेलं राहील. इमेज पाहू शकता, इंटेन्सिफाय झालेलं राहील, त्याला तीव्र गती प्राप्त झालेली राहील. त्यामुळे सगळीच्या सगळे बाष्पयुक्त वारे हे त्या सिस्टमकडे आकर्षिले जाईल आणि आपल्याला 26 तारखेच्या संध्याकाळपासून पूर्व विदर्भापासून गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर पासून आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तर इमेजमध्ये पाहू शकता, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण परिसरात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल असं या सॅटेलाईट इमेजनुसार आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मराठवाड्याचा जो उत्तर भाग आहे नांदेडचा, म्हणजे नांदेड संपूर्ण, लातूरचा उत्तर भाग, बीड, परभणी या भागात सुद्धा आपल्याला मुसळधार पाऊस बऱ्याचशा भागात पाहायला मिळेल. याचाच इफेक्ट आपल्याला धाराशिव उत्तर, सोलापूर उत्तर, अहमदनगरचा बराचसा भाग, जालना, संभाजीनगर, त्यानंतर बुलढाणा, जळगाव, धुळे असा करत 27 तारीख, ठीक आहे, तो ट्रॅक पुढे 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 जाणार, ते लो प्रेशर पुढे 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 जाणार. परत 27 तारखेला ते इंटेन्सिफाय होणार. कुठे? कारण जसं बंगालच्या उपसागरातील जे बाष्प आहे ते पुढे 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 येत, म्हणजे उडीसा, छत्तीसगड, विदर्भ, विदर्भापासून परत सुरुवात होणार, तर तोपर्यंत आपल्याला त्या ढगांची घनता कमी झालेली पाहायला मिळेल. त्या तुलनेत जळगावच्या पुढं जो पाऊस येणार आहे उत्तरेकडे हा खूपच जबरदस्त राहणार, कारण अरबी समुद्रातील बाष्प त्याला मिळायला तिथे परत सोपं जाणार आहे. म्हणून जळगाव उत्तर भाग, संभाजीनगर उत्तर भाग, धुळे उत्तर, नंदुरबार उत्तर आपल्याला जबरदस्त पाऊस त्या भागात पाहायला मिळेल. नाशिकसुद्धा, अहमदनगरचा उत्तर भागसुद्धा आणि नाशिकमध्ये सुद्धा.
आता आपण 26, 27, 28 तारखेचा हा पूर्ण प्रकार राहणार आहे, 26 पासून ते 27 दिवस संपेपर्यंत, ठीक आहे. आणि 28ला काही भाग त्याचा जो आहे तो जसं की नंदुरबार, त्यानंतर मग तो गुजरात, मध्य प्रदेशच्या भागात तो पाऊस खूप जबरदस्त देणार आहे. तर त्यानंतर पुढं चालून सुद्धा आपल्याला 28 तारखेला परत एक लो प्रेशर, हे सगळं निवडल्यावर परत एक लो प्रेशर आपल्याला 28-29 तारखेला परत बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं दिसेल. त्यानंतर ते त्याचा प्रवास कसा राहील, त्याचा महाराष्ट्राला काय धोका राहणार, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. काही प्रश्न असतील तर कमेंट करा, ठीक आहे. तर ह्या लो प्रेशरची परिस्थिती सध्या अशी दिसत आहे. यात काही बदल असले किंवा याची तीव्रता जर कमी होत असेल किंवा याची तीव्रता अधिक वाढत असेल तर मी परत याच्याबद्दल व्हिडिओ देईल. धन्यवाद.